नमस्कार मंडळी मंडळी महाराष्ट्रातील नव्हे तर हिंद देशातील सर्वात मोठं ओरिजिनल हिंदकेसरी हिंदकेसरी पुसेगाव मैदानातील एकशे दहा गट क्रमांक सुटला. एकशे दहा गट क्रमांकामध्ये सुंदर अशा दोन तीन गाड्यामध्ये जबरदस्त लढत चालू होती. म्हणजेच पब्लिकने होती प्रभू आणि पक्षा, त्यानंतर एक चांगली टॉपची गाडी होती आणि त्यानंतर आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन बैलगाडी शर्यत क्षेत्रातील देव त्याला आपण मानतो असा बकासूर होता आणि बकासूरसोबत शेवाळे आबा यांचा हिंदकेसरी पाखऱ्या होता. शेवाळे आबा यांचा हिंदकेसरी पाखऱ्या आणि बकासूर आणि यांच्या विरुद्ध प्रभू आणि पक्षा ह्या दोन गाड्यामध्ये काटाकीर आणि चांगली टफ फाईट झाली. गट क्रमांक एकशे दहामध्ये हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये त्यामध्ये प्रभूनी आणि पक्षाने बाजी मारली एकशे दहा गटामध्ये. तर मंडळी, खरं तर लाखो शरदप्रेमी हे नाराज झाले. बकासूरची आजच्या मैदानामध्ये गटाला हार झाली. खरं तर सेवागिरी महाराजांच्या पण एक मनामध्ये नसेल की बकासूरला हिंदकेसरी पुसेगावचा ह्या वर्षीचा गुलाल नसेल मिळू द्यायचा. आपण बघितलं की जे काही सेवागिरी महाराजांच्या मनात असेल त्या नंदींना त्या मैदानामध्ये नवीन चेहऱ्याला नक्कीच हिंदकेसरी पुसेगावचा मान बहुमान मिळतो. आपण बघितलं सलग तीन वर्ष बकासूरने त्या मैदानामध्ये हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानामध्ये हॅट्रिक केलेली आहे. यावर्षी बकासूरची ती हॅट्रिक कुठंतरी तुटक झाली आणि लाखो बकासूर प्रेमी हे नाराज झाले. पण बकासूरचा ह्या पाठीमागचा इतिहास खूप मोठा आहे आणि तो इतिहास आठवण केला आणि तो इतिहास जर बघितला तर असं वाटतं की काही हरकत नाही, बकासूर हरला काय आणि जिंकला काय. नक्कीच बकासूर प्रेमी बकासूरची हार झाली, बकासूरची जीत झाली तरी पण बकासूर सोबतच राहतात आणि न तसे बकासूर कट्टर बकासूर प्रेमी ह्या पलीकडे शहर क्षेत्रामध्ये बकासूरचे चाहते आहे. तर नक्कीच बकासूरची हार झाली तर कुठंतरी मन पण नाराज होतंय. आणि दुसरीकडे बघितलं तर बकासूरचा पाठीमागचा इतिहास हिंदकेसरी पुसेगाव मैदानातील ते पण नंतर एक आनंद होतोय. नक्कीच बकासूरमुळे जर कुठंतरी दुसरा नंदी उजेडामध्ये येत असेल तर हे बकासूर प्रेमींसाठी बकासूर प्रेमींनी एक मान्य करायलाच पाहिजे. कारण की एवढा मोठा आपला सर्वांचा लाडका चौदा देशामध्ये बकासूरचं नाव आहे आणि त्याच्या गटामध्ये पळून कुठंतरी दुसऱ्या नंदीचं नाव होत असेल, दुसरा नंदी बकासूरच्या गटामध्ये विजय होत असेल तर बकासूर प्रेमींनी ते मान्य करायला पाहिजे आणि नक्कीच बकासूर प्रेमींनी त्या नंदींना पण सपोर्ट करायला पाहिजे आणि त्यांना पण शुभेच्छा द्यायला पाहिजे. प्रभू आणि पक्षा सुंदर अशी गाडी पळाली, खरंच एक बघायला आवडेल अशी गाडी पळाली. बकासूर आणि पाखऱ्याची पण गाडी छान पळाली, पण सेवागिरी महाराजांच्या मनामध्ये नसेल बकासूर आणि पाखऱ्या हे म्हणजेच गुलालास पात्र नाही व्हावं म्हणून. नक्कीच येणाऱ्या दोन हजार सव्वीसला बकासूर त्या मैदानामध्ये नक्कीच एक कमाल करेल आणि हिंदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये पुन्हा गुलालास पात्र कसा होईल याकडे बकासूर नक्कीच पुन्हा जोरदार तयारी नक्कीच करेल.